नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रमैत्रिणींनो, आपल्याला माहीत आहे का एका वर्षात किती ekadashi येतात आणि काय आहेत त्यांची नावे, कोणत्या पक्षात कोणत्या ekadashi असतात, याचा व्हिडिओ आधीच चॅनलला आपल्याला पाहायला मिळेल, ऐकायला मिळेल. मित्रमैत्रिणींनो, दर 3 वर्षांनी येणाऱ्या अधिक मासातील 2 एकादशींनाही नावे आहेत. अधिक मासातील शुक्ल पक्षातील एकादशीला पद्मिनी एकादशी आणि कृष्ण पक्षातील एकादशीला परमा एकादशी म्हणतात. दर आषाढ महिन्यात आणि कार्तिक महिन्यात पंढरपूरला आणि आळंदीला मोठ्या यात्रा भरतात. महाराष्ट्रातून हजारो लाखो लोक भक्तिभावाने शेकडो वर्षे या यात्रांना जातात. दरवर्षी न चुकता यात्रा करणारे हजारो भाविक आहेत. आपल्या धर्मामध्ये यात्रेला जाणे हे पुण्य करण्यासारखे आहे असे मानतात. पंढरपूरला आषाढी आणि कार्तिकी पौर्णिमेला गोपाळपुरी काला होतो आणि नंतर यात्रा संपते आणि भाविक लोक आपापल्या घरी परत फिरतात. हिंदू धर्माच्या प्रत्येक महिन्यात 2 वेळा ekadashi येते. 4 महिन्यांनी सर्वसाधारणपणे ekadashi 2 दिवस लागोपाठ येते. त्यापैकी पहिली स्मार्त ekadashi तर दुसरी दुसरे दिवशी भागवत ekadashi असे म्हणतात. श्री vishnu ंनी पहिल्या अर्धतिथीचा स्वीकार केला तर श्री शंकरांनी दुसऱ्या पूर्णतिथीचा स्वीकार केला. ही माहिती आपल्याला माहीत होती का? नसेल तर आपण आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आपल्या घरात वारकरी मंडळी असतील आणि आपण ekadashi तिथीला जात असाल तर नक्की आम्हाला कळवा. मित्रमैत्रिणींनो, आपल्याला माहीत आहे का की गेल्या वर्षी अर्थात 2023 या वर्षी अधिक मास होता. यामुळे यावर्षी 26 ekadashi होत्या आणि यावर्षी अर्थात 2024 या वर्षी 24 एकादशीच आहेत. मी आधीच आमच्या चॅनलच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहेत, तो व्हिडिओही आपण नक्की पाहावा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही हे ज्ञान अवगत होईल. धन्यवाद.